मा, नाव काय आपलं?
नमस्कार. विक्रम रोडे.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
बर, काय विकायला आणला आज?
कारोड आणली विकायला.
गाव कोणचं?
शिराळ.
शिराळ, तालुका?
आष्टी.
बर, ही कालवड विकायला आणली होय?
ही पलीकडली मधली.
मधली कालवड विकायला आणली. शिंगडी?
ही दुई बी येते या सगळ्याच्या विकायला.
सगळ्याच आहे. हिची काय लावली किंमत?
आता ही तर मग यायची तुम्हाला सांगतो 40,000ला घेतली. 40,000 सांगत होते तर 20,000ला कोणी मागा ना.
20,000ला मागे ना कोणी?
हा.
बर, या झाली का ही?
नाही याला कचेरी.
किती किती दूध चालू आहे? 10 लिटर दोन टायमाचं, 5-5 लिटर दूध चालू आहे. गाबणी?
गाबणी.
गाबणी आहे काय? बर, आणि मधली?
मधली पहिले अजून येलेली नाही, येलेली नाही मधली.
किती दिवस टाइम गेला?
हिला 2 महिने टाइम अजून.
2 महिने टाइम आहे. ही जी काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा मग 40,000 50,000 यायला पाहिजे तिचे.
बर बर, आणि ही ही
नाही तसं बोलता मीडियावाल्याला 20,000 आम्ही देऊ शकतो म्हणायचं.
ही पलीकडली मोठी?
ती तपासून आहे 4 महिने.
4 महिने तपासून. तिची काय सांगता किंमत? 50,000. काय होईल की कमी जास्त? 40ला. मग मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
9766 676118.
हां. बरं बरं, आणि आज जर विकल्या नाही तर घरी नेणारच का?
घरी हा.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.